हे आंदोलन करण्याच्या मागचा एकच उद्देश होता की महाराष्ट्रातल्या सरकारचा आजपर्यंत सत्तर वर्षामध्ये सर्वात नीचांक या सरकारनं गाठलेला आहे की जनताला काही कळायलाच तयार नाही आहे की आम्ही कुणाला मत दिलं आणि कुणाकडे जायचं आणि कुणाला बोलायचं आहे. तर हे सर्व एकत्रच आहेत. ना सैनिकांना न्याय भेटतोय, ना शेतकऱ्यांना न्याय भेटतोय, ना विद्यार्थ्यांना न्याय भेटतोय. ह्या आजच्या काळामध्ये कुणालाही न्याय भेटत नाही आहे. त्याच्यामुळं भारतातले चाळीस लाख सैनिक एकत्र आलेले आहेत आणि अण्णाच्या मार्गदर्शनाने देशाची पूर्ण दिशा आणि दशा ठरवणार आहेत.
चाळीस लाख सैनिकांची नोंदणी केली का तुम्ही? काय पुरावा आहे तुमच्याकडे? चाळीस लाख सैनिक तुमच्यासोबत आहेत.
चाळीस लाख पूर्ण भारताचे, तीस लाख माजी सैनिक आहेत, सात लाख आमच्या वीरनारी वगैरे आहेत आणि त्याच्यानंतर जे पॅरामिलिटरी वगैरे पंधरा लाखाच्या वर आहे, पण आम्ही चाळीस लाखाचा एक हे करतो. जे नोंदणी आहे पूर्ण ह्याची. आता महाराष्ट्रामध्ये जरा नोंदणी पाहिजे म्हटलं तर आज जवळपास पावणे तीन लाख माजी सैनिक आहेत.
म्हणजे तुमच्यासोबतच आहेत हा दावा कशावर?
आता सैनिक हा सैनिकाच्या सोबतच असतो, कारण ज्यावेळेस आम्ही देशाच्या सीमेवर असतो त्यावेळेस सैनिक एक दुसऱ्याचे गोळी खाण्यासाठी पण सैनिक समोर येतो. असं सिव्हिलमध्ये होत नाही आहे. जर आम्ही आमच्या बांधवाला जर आवाज दिला तर पूर्ण भारत हा एकत्र होतो आणि झालेला आहे. आणि त्याचं हे सगळ्यात उत्कृष्ट एक्झाम्पल आहे. आतापर्यंत आम्ही बरेच वेळेस पूर्ण भा भारतातले सैनिक एकत्र करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. त्याच्यामुळंच आम्हाला अर्ध ओ आर ओ पी भेटलेला आहे, पण आता आम्हाला पूर्ण ओ आर ओ पी पाहिजे. त्याच्यासाठी देशातला पूर्ण सैनिक आमच्याबरोबर आहे.
आंदोलन किती
सर, हा हा लढा सरकारविरोधात असणारे कोणाविरुद्ध प्रामुख्याने तुम्ही हा लढा उभा करताय?
आत्ता हा लढा सरकारच्या विरोधात म्हणायला हरकत नाही आहे, का तर ज्यांना आम्ही सत्तेमध्ये बसविलेलं आहे पूर्ण देशातल्या जनतेनं, तर त्यांनी जर सैनिकांचे, विद्यार्थ्यांचे, शेतकऱ्याचे जर प्रश्न नाही सोडले तर हा लढा शेत सरकारच्या विरोधातच म्हणायला हरकत नाही आहे.
ओके,
आंदोलनाचं स्वरूप, तारीख आणि वेळ कसा असणार आहे सर? कुठून आंदोलन सुरू होणार?
हे आमचं आंदोलन पुण्यातून सुरू होणार आहे. म्हणजे पूर्ण भारतातले सैनिक आलेले आहेत जवळपास, पण पुण्यातून जवळपास दोनशे गाड्या दोनशे गाड्या नॅशनल फ्लॅग लावून, म्हणजे पहिल्या वेळेस नॅशनल फ्लॅग लावून दोनशे गाड्या साडेआठ वाजता नॅशनल वॉर मेमोरियल घोरपडी येथून निघणार राळेगणसिद्धीला. आणि काही नाशिकहून चाळीस पन्नास गाड्या येणार तर त्याच्यानंतर सोलापूरहून काही गाड्या येणार आहेत, औरंगाबादहून काही गाड्या येणार आहेत. असे तीन ते चार हजार सैनिक राळेगणसिद्धीला अण्णाचं मार्गदर्शनासाठी येणार आहेत.
किती तारखेला सर? तारीख सांगा.
हे एकोणीस तारखेला, एकोणीस नोव्हेंबरला येणार आहेत सर्व.
भविष्यात सरकारविरुद्ध निवडणूक लढवतील माजी सैनिक असं म्हणावं लागेल.
आत्ता सध्याला आमचं असं काहीही नाही आहे. आमचा लढा फक्त देशासाठी आहे. ज्यांना आम्ही सत्तेमध्ये पाठवले त्यांनी एक दुसऱ्यावर चिखलफेक करण्यापेक्षा त्यांनी जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजेत. आज शिक्षणाचं एवढं तीन तेरा वाजलेले तर आज नर्सरीमध्ये जायचं म्हटलं तर पन्नास हजार ते लाख रुपये भरावं लागते तर आणि ह्यांनी शिक्षणाचं पार खाजगीकरण करायचं चाललेलं आहे. आम्ही त्याच्या पूर्ण विरोधात आहोत. त्याच्यानंतर शेतकऱ्याला जर एम एस पी पाहिजे, आज एक शेतकऱ्याला जर एक पशु जर पाळायचं म्हटलं तर त्याचा पर डेचा खर्च कमीत कमी सातशे ते आठशे रुपये येतो आणि त्याला दुधाला भाव आज फक्त अठ्ठावीस रुपये दिला जातो. तर सरकारने काय करतंय आपलं सरकार? मला सगळ्यात जास्त ह्या सरकारची चीड काय यायला लागली आहे की कर्नाटकच्या नंदनीचं दूध महाराष्ट्रात पाच लाख लिटर दूध आहे आणि आपलं दूध संघ जो आपला महाराष्ट्राचा दूध संघ, स्वतःचा दूध संघ, यांनी अर्ध्या अर्ध्या टँकरमध्ये पाणी टाकून त्या दुधाची क्वालिटी एवढी खराब केली, त्याच्यामुळं आपलं महानंदा बंद पडलं ह्यांच्यामुळं. म्हणजे कर्नाटक सरकारचं दूध आपल्या महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्राचा एवढा मोठा महानंदा आपला संघ आहे तो आज बंद पडलेला आहे महाराष्ट्र संघ. तर आमचं हे पूर्णपणे आम्ही सरकारला धारेवर धरल्याशिवाय राहणार नाहीत आणि पूर्ण महाराष्ट्रातूनच नाही आहे, पूर्ण भारतामधून धारेवर धरणार सरकारला. आणि जसं अण्णाचं मार्गदर्शन भेटेल आम्हाला त्या पद्धतीने आम्ही पूर्ण काम करणार आहोत.